रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. माझं त्यांना आव्हान आहे की माझा सी डी आर तपासावा, कोणतंही भाजप कार्यालय किंवा पदाधिकाऱ्यांचे C C T V footage तपासावेत. त्यामध्ये मी गेल्याचं सिद्ध झालं तर मी तात्काळ राजकारणातून निवृत्ती घेईन. परंतु माझा सवाल आहे सावंतांना, आपले ग्रामदैवत भैरीदेवीला ते मानतात, त्यांची शपथ घेऊन त्यांनी सांगावं की ते आजन्म एकनाथ शिंदेबरोबर राहतील की भाजपमध्ये जाणार नाहीत, असा पलटवार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांनी उदय सामंत यांच्यावरती केला. माजी खासदार विनायक राऊत यांच्या संपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी तालुका प्रमुख शेखर घोसाळे, युवा अधिकारी प्रसाद सावंत आदी उपस्थित होते. दरम्यान बाळ माने म्हणाले की उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना सोडून मी भाजपमध्ये जाण्याचा प्रश्नच नाही. त्यामुळं पालकमंत्री उदय सामंत यांनी जनतेची दिशाभूल करण्यासाठी विषयांतर करू नये. रस्ते, पिण्याचे पाणी, ड्रेनेज, आरोग्य व्यवस्था, इंजिनिअरिंग आणि वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या संदर्भात पालकमंत्र्यांनी बोलावं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ते भाजपमध्ये आमच्या कुटुंबाची चौसष्ट वर्षे गेली. माझ्या तत्वांना न्याय मिळत नसल्याचं दिसल्यानंतर मी भाजपच्या नेत्यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सांगून भाजप सोडून उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला असल्याचं सांगत बेईमानीचं बाळकडू हे बाळमानेंना मिळालेलं नाही. मी मातोश्रीवरती लाईफ टाईम शिवबंधन बांधलं आहे. सुरतहून गुवाहाटीवरती जाणारा मी नाही, असा पलटवार बाळ माने यांनी केला आहे.